तर चला मित्रांनो, आता मागे जायचं आपल्याला. व्हिडिओ बनवायचं होता पण लोडिंग झाल्यामुळे व्हिडिओ बनवू शकला नाही मित्रांनो, क्लीन करावे लागले व्हिडिओ. तर इकडे आनंदवन फॅब्रिकेशन आहे वगैरे.
तिकडे कुठे चालला आता?
तिथनं येऊया.
चाल ना तिकडे, काहीच नाही आहे आता.
बरं, चला चला मित्रांनो, आता जाऊया घरी. चला, आता फिरून झालंय बघून वगैरे वगैरे मित्रांनो. इकडे पण मित्रांनो असं प्रेस खाते वगैरे ऑर्केस्ट्रा स्वरानंदन आहे.
हो, इकडे आहे आमचं प्रिंटिंग प्रेस आहे.
सुंदर झाडे, मोठा वगैरे कट्टा आहे. गेट बंद आहे. हा आपला मित्र बघा पळतोय बघा मला.
याचा फोटो का आता जवान, अरे याचा फोटो काढ, याचा फोटो काढ. एक जवान चाललेला आहे म्हणा रस्त्याने तीन चाकी सायकलवर. का म्हणतो भेटले होते का?
हा काय आता चालू आहे इथं. तर मित्रांनो, असा इकडे खुला रंगमंच आहे बघा, सुंदर असं गार्डन आहे आत. वटवृक्षारोपण दिवंगत पु ल देशपांडे यांच्या शुभ हस्ते दिनांक 3 फेब्रुवारी 1980. बघा, बघू शकता. बघा, सुंदर असं गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गवत आहे, बाजूने मिठ्या लावल्या आहेत, पुढे तिकडे कट्टा वगैरे, निरनिराळे झाडं आहेत. इकडे असे लोक राहतात मित्रांनो. मित्रांनो, इथं असं स्वरानंदन ऑर्केस्ट्रा प्रकल्प आहे, रंगभूमी बघू शकता. इकडे स्वरानंदन कला अकादमी आनंदवन. बघा, इकडे पण अशी वर्कशॉप वगैरे आहे, प्रेस खाता आहे. दसऱ्याचं बघा, बघू शकता.
आतमध्ये श्रद्धाळू बाबा आमटे यांचा फोटो आहे. इकडे पण असे मित्रांनो आत बघू शकता फोटो आहेत. तर चला जाऊया मित्रांनो मग आता. तर मित्रांनो, आपले सर्व व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संदीप चव्हाण, महाराष्ट्र औद्योगिक विकास बँक. केबल झाली मोठी, कमी करू का झाला? आता कमी केलं नंतर हे केबल झाली लांब. चला मित्रांनो, आपल्याला जायचं आहे मग आता असं जाऊया. धरून धरून दुखायला लागलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आज ब्लॉग निळा बगीचा, निळ्या वास्तू दावलेल्या आहेत. स्वच्छ सुंदर असा नवीन रस्ता तयार करून घेतला आहे मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारीच्या अगोदर. इकडे जाऊया का? तो आत गार्डन आहे, पण कर हो, तिकडे गार्डन आहे.
कुठे जायचं? अरे गार्डन आहे ते आपलं, तिथं लोक राहतात तिथं बाहेरचे.
मग ते काय होते गेलं?
मग तिथे नाही.
हा.
नाही जमत तिथं.
बरं बरं, ठीक आहे.
प्रायव्हेट लोक राहते चिडियाखाना बाहेर आलेले, बघण्यासाठी आलेले.
बघण्यासाठी आलेले. तर ठीक आहे मित्रांनो, बघू शकता.
याचा फोटो काढ या जवानाचा हातात बंद.
दोन मित्र आहेत ते छोटे मोठे, काय यांचा खेळ चालू आहे बघा.
आजी, आम्ही ना रावण बनवला होता.
रावण बनवला होता? कुठे बनवला होता?
झाड झाड लाव.
जाळला आहे, ठीक आहे.
रावण.
आधी माहिती असतं रावणाचा फोटो काढला असता.
रावणाची
आधी माहिती असतं आम्हाला. आज सुट्टी असते बा, आपल्याला वेळ मिळत नाही, कामात करायला लागतो व्हिडिओ. इकडे मित्रांनो गोकुळ सभागृह आहे बघा, बघू शकता. हा, तिकडे जायचं काय थोडं? नाही, जाऊ दे.
नाही रे, तिकडे ते प्रायव्हेट लोक.
अच्छा, सगळी प्रायव्हेट. बघा मित्रांनो, असं कळकाची बेटाचं वगैरे हे कड्या असं साईडून लावलेलं आहे. बेलाची झाडं आहेत, लिंबाचं झाड आहे मित्रांनो. कडून तटबंदी तार आहे. त्या तिकडे पण असे लोक राहतात.